नमो बुद्धाय. Migar Mata या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. येवले मुक्कामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1935ला धर्मांतराची घोषणा केली व 14 ऑक्टोबर 1956ला त्यांनी आपल्या लाखो अनुयायांसोबत बुद्ध धर्माचा स्वीकार केला. ख्रिश्चन, शीख, मुस्लिम हा धर्म बाबासाहेबांनी न स्वीकारता बुद्ध धर्मच का स्वीकारला? कारण बाबासाहेबांनी जवळजवळ 20 वर्ष जगातील सर्व धर्माचा सखोल अभ्यास केला. जगात असा कोणताही अभ्यासू व्यक्ती नसेल ज्यांनी जगातील सर्व धर्माचा सखोल अभ्यास केला असेल आणि ह्या अभ्यासाअंती त्यांनी बुद्ध धर्म स्वीकारण्याचा निर्णय घेतला. बुद्ध धर्मच का? ह्या प्रश्नाला उत्तर देताना बाबासाहेब म्हणतात, बुद्धाचा धर्म हा तर्कावरती आधारित आहे. जोपर्यंत एखादी गोष्ट तुमच्या बुद्धीला पटत नाही तोपर्यंत ती स्वीकारू नका असे बुद्ध सांगतात. या उलट बाकी सर्व धर्म अगोदर आमच्या देवावरती श्रद्धा ठेवा असे सांगतात. बुद्धाच्या धर्मामध्ये कुठल्याही कर्मकांडाला थारा नाही. बाकी सर्व धर्म तुम्हाला मोक्ष मिळवून देण्याचे आश्वासन देतात, तर बुद्ध मात्र तुम्हाला स्वतः स्वतःचा प्रकाश व्हायला सांगतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे बुद्धाच्या धर्मात कुठलाही जातीभेद नाही. ज्याप्रमाणे सर्व नद्या एकत्र येऊन सागराला मिळतात तेव्हा त्यांच्या पाण्यात भेद करता येत नाही, ते केवळ समुद्राचे पाणी बनून जाते. अगदी तसेच सर्व जाती धर्मातील लोक बुद्धाला शरण आल्यानंतर त्यांची जुनी ओळख राहत नाही आणि ते केवळ बुद्धाचे अनुयायी बनतात. बुद्ध धर्मात ईश्वर नाही. प्रत्येक धर्मामध्ये ईश्वर हा केंद्रस्थानी आहे, तर बुद्धाच्या धर्मात माणूस हा केंद्रस्थानी आहे. बाकी ठिकाणी ईश्वर माणसाचे आयुष्य लिहितो, तर बुद्ध धर्मात माणसाचे कर्म त्याचे आयुष्य ठरवते. इथे नैतिकता हा धर्माचा पाया आहे. बुद्ध धर्म हा माणसाच्या दुःखाला दूर करण्याची व्यवस्था आहे, म्हणून ती प्रत्येक माणसाला माणूस म्हणून स्वीकारतो. बुद्धांनी इथल्या चातुर्वर्ण्याच्या व्यवस्थेला समूळपणे नष्ट केले. तेच ध्येय बाबासाहेबांचे होते. जाती अंताचे ध्येय गाठून सामाजिक समता आणण्यासाठी बाबासाहेबांनी बुद्धाचा धर्म निवडला आणि हा धर्म निवडत असताना त्यांनी त्याला नाव दिले नवयान. मी स्वीकारत असलेला बुद्ध धर्म हा हीनयान किंवा महायान नाही, तर तो नवयान आहे असे बाबासाहेब म्हणाले. कारण बाबासाहेबांच्या ह्या बुद्ध धर्मात परलोकातील गोष्टींना, मोक्षाला काही जागा नाही. तंत्र, मंत्र आणि अलौकिक शक्तींना जागा नाही. इथे आहे केवळ माणसाने समाजामध्ये समानतेने राहण्याचे तत्व, जिथे केवळ बुद्धीला पटेल ते स्वीकारल्या जाते.
बाबासाहेबांचा नवयान बुद्ध धर्म हा खरे तर सविस्तर चर्चा करण्याचा विषय आहे. तुम्हाला वाटत असेल की आम्ही या विषयावरती व्हिडिओ बनवावा तर आम्हाला तसे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.